नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा एकनाथ शिंदे चर्चेत आलेले आहेत. पण यावेळचं त्यांचं हे चर्चेत येणं त्यांच्यासाठी आणि त्यांच्या त्या शिवसेना पक्षासाठी मुळीच उत्साहवर्धक नाही. ते सध्या चर्चेत आहेत ते पुन्हा एका नवीन नाराजी नाट्यामुळं. होय, एकनाथ शिंदे सध्या कमालीचे अस्वस्थ आहेत. म्हणायला ते एका संपन्न राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण तरीही त्यांचा पाय आजकाल महाराष्ट्रात फारसा थांबत नाही. त्यांच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या आहेत. ज्यांच्या कृपाप्रसादानं ते महाराष्ट्रात मुख्यमंत्री होऊ शकले त्या अमित शहांच्या भोवती घिरट्या घालणं, आपल्या तक्रारींचा पाढा वाचणं आणि सत्तेमधला आपला वाटा वाढवून घेण्यासाठी खटपटी करणं हे सध्याचे त्यांचे उद्योग. अलीकडेच ते जम्मू काश्मीरात जाऊन आले. तिथनं ते गुजरातमध्ये गिरनारच्या पहाडावर गेले होते असं म्हणतात. नंतर खरं तर ते मुंबईत परतायला हवे होते, पण त्याऐवजी ते पुन्हा काश्मीरला निघून गेले. त्यांच्या या सगळ्या ऍक्टिव्हिटी आपण पाहिल्या तर त्या कुठल्याही दृष्टीने राजकारण संमत अशा वाटणाऱ्या नाही. मित्रो, म्हणूनच म्हणायचं की शिंदे सध्या कमालीचे अस्वस्थ आहेत. एकदा मुख्यमंत्री पद उपभोगल्यावर अनिर्बंध सत्ता कशी असते ते त्यांनी आजवर पाहिलेलं आहे, एन्जॉय केलेलं आहे. त्या मानानं नऊ महिने जुने झालेल्या आजच्या सरकारमध्ये त्यांची भूमिका काय आहे हे कदाचित त्यांनाही आज कळेनासं झाले असावं, असं काहीतरी आहे. म्हणजेच एकनाथ शिंदे हे आज राजकीय दृष्ट्या प्रभावहीन झाल्याची स्थिती आहे. उपमुख्यमंत्री म्हणून ते नक्की काय करतात, राज्याच्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं कुठल्या प्रकारचे महत्वाचे निर्णय घेतात, प्रशासन कसं राबवतात, आपला पक्ष कसा वाढवतात, हे फारसं कुठेही काही आज महाराष्ट्रावर आपल्याला दिसणार नाही. म्हणजेच तीन पक्षांच्या या सध्याच्या सरकारमध्ये त्यांना फारसं काही महत्वाचं स्थान आहे असं दिसणार नाही. म्हणूनच शिंदे सध्या सैरभैर झाले आहेत. कोणी घर देता का हो कोणी घर, या प्रकारचा आक्रोश जर आज त्यांच्या मनात चाललेला असेल तर त्यात नवल नाही. मागच्या महिन्यात ते कोणालाही न सांगता दिल्लीला गेले. गुरुपौर्णिमेचा मुहूर्त त्यांनी लगबगीनं साधलेला होता. आपले आधुनिक गुरु अमित शहा यांचं पाद्यपूजन त्यांनी घेतलं, आशीर्वाद घेतले. गुरुकडून काही कृपाप्रसाद मिळेल म्हणून आशाभूत चेहऱ्यानं हात बांधून ते तिथं उभे झाले. पण या पाद्यपूजेतून, गुरुपूजेतून काहीही निष्पन्न मात्र झालेलं नाही. गुरूंबद्दल त्यांनी कदाचित फार मोठ्या आशा अपेक्षा ठेवलेल्या असतील, पण हे गुरु नव्हे तर महागुरु आहेत हे त्यांनी ओळखलेलं नसावं. या महागुरूंनी यापूर्वी खुद्द उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाबाबतची हुलकावणी दिली असल्याचा त्यांचा इतिहास.
नको त्या ठिकाणी नको तेवढा विश्वास ठेवून शिंदे बसले ही त्यांची चूक आता घोडचूक होती हे त्यांच्या कदाचित लक्षात आलं असेल. पण आता या सगळ्या गोष्टींना फार उशीर झालेला आहे. एकनाथ शिंदे हे तसं म्हटलं तर फार मोठे राजकारणी कधी नव्हते, आजही नाही. शिवसेनेत कार्यकर्त्यांचं नेटवर्क सांभाळून असणारे एक राजकीय व्यवस्थापक हीच त्यांची मूळ आणि अस्सल ओळख. अशा प्रकारची ओळख ही राजकारणातल्या शिरघंटीमध्ये एखाद वेळी महत्वाची ठरू शकते. पण एखादा राजकीय पक्ष स्वतंत्रपणे चालवणं, पक्षाला स्वतःचा असा विचार देणं, कार्यकर्ता घडवणं आणि पक्षाला यशस्वी नेतृत्व देणं हे सोपं काम नाही. मूळ शिवसेनेत फूट पाडून शिंदे हे भाजपाच्या संगनमतानं मुख्यमंत्री झाले जरूर, पण हे झालं सगळं तात्कालिक राजकारण. मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांनी परिणामकारक काम केलं, आपलं चांगलं बस्तान बसवलं असं काही मुंबईकर पत्रकार म्हणतात. पण ते झालं मुंबईपुरतं. मुंबई वगळता उरलेल्या महाराष्ट्रात त्यांना फारसं यश कुठे मिळू शकलेलं नाही. कुणी मुख्यमंत्री झालं म्हणजे सारं नेतृत्व या मुख्यमंत्र्याकडे चालून जाईल असं कधीही राजकारणात होणार नाही. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे वसंतराव नाईकांसारख्या अनेकांनी भूषवलेलं, पण इंदिरा गांधींचा वरदहस्त हटला आणि नाईक घराण्याचा सारा प्रभाव संपुष्टात आल्याचं आपण पाहिलेलं. शिंदेंना मिळालेलं मुख्यमंत्रीपद हे देखील असंच काहीसं परावलंबी होतं. त्यामुळे शिंदे हे केवळ भाजपाच्या राजकारणाखातर मुख्यमंत्री बनले हे एक वास्तव होतं. त्यांचं मुख्यमंत्रीपद त्यांचं नेतृत्व घडवण्यात, त्यांना अधिक मोठं करण्यात कुचकामी ठरलं. शिंदेंची योजना भाजपानं मुख्यमंत्री म्हणून केली ती केवळ तात्पुरत्या स्वरूपाची, हे शिंदेंना तेव्हा कळलेलं नाही. म्हणूनच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा बरेच दिवस त्यांची नाराजी महाराष्ट्रानं पाहिली. आता पुन्हा एकदा त्यांची ही नाराजी उफाळून आल्याचं आपण पाहतोय. मित्रांनो, महायुतीत सारं काही आलबेल नाही हे दर्शवणाराच हा सगळा प्रकार आहे. भाजपाचं सध्याचं लक्ष हे केवळ महापालिकेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातून आपल्या पक्षाच्या वेगवेगळ्या आपल्या पक्षामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांचा भरणा सुरू केला आहे. तो प्रकार भाजपाला मानवणारा नाही. भाजपानं उद्धव ठाकरेंची सारी शिवसेना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, ते एकनाथ शिंदे यांना कसं सहन करतील? शिंदेच्या महत्वाकांक्षा आणि वेळोवेळी त्यांचं नाराज होणं हे भाजपाला मुळीच चालणार नाही.
जेव्हा भाजपाला गरज होती तेव्हा त्यांनी शिंदेंना लाडवून घेतलं. आज ती गरज संपलेली आहे. आता भाजपा आणि अजितदादा या दोघांचं सरकार आरामात पाच वर्ष सहजपणे चालू शकतं. त्यामुळे शिंदे भाजपाच्या अटींवर काम करणार असतील तर भाजपा तेच चालवून घेईल. पण शिंदे आपला दबाव गट निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते मात्र चालणार नाही, असा इशारा देवेंद्र फडणवीस आप यांनी आपल्या कृतीतून शिंदेंना अनेकदा दिलेला. तसं म्हणाल तर अजितदादा सोबत नसले तरी आज भाजपाला फारसा फरक पडणार नाही. स्वतःच्या बळावर आजही भाजपा महाराष्ट्रातलं सरकार चालवू शकते, पण अजितदादा ही त्यांच्या दूरगामी राजकारणाची गरज आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीला आजही मराठ्यांचा पक्ष ही मोठी ओळख आहे. भाजपाचं नेटवर्क आज कितीही विस्तारलेलं असलं तरी ग्रामीण महाराष्ट्रावर आजही मराठा समाजाची पकड ही जवळपास पूर्ण आहे. त्या दृष्टिकोनातून अजितदादांना भाजपा कधीही अंतर देणार नाही. पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद ही तेवढी नाही. जी ताकद आहे ती ठाणे, कल्याण, मुंबई या नागरी वस्त्यांमध्ये. इथल्या मध्यम वर्गात भाजपालाही मोठं समर्थन आहे. त्यामुळे उद्या शिंदे यांना डच्चू द्यायचं ठरलंच तर शिंदेची वोट बँक आपल्याकडे वळवणं भाजपाला फार कठीण जाईल अशातला अशातला मुद्दा नाही. म्हणूनच यापुढे शिंदेंनी हे नाराजीसारखे कितीही नाट्यप्रयोग केले तरी भाजपा ते चालवून घेणार नाही. तसं शिंदे यांना सूचित देखील करण्यात आलेलं आहे. शिंदे आज जे सगळ्यांशी फटकून वागतायत, एकटे एकटे कुठेतरी फिरतायत, त्याचं कारण हे आहे. मित्र, शिंदेची परिस्थिती आज खरंच विचित्र झाली आहे असं म्हणायला लागेल. आज ते संपूर्ण संपूर्णपणे भाजपावरच अवलंबून आहेत. त्यांना भाजपाच्या दूरगामी राजकारणात तसं म्हणाल तर कुठलंही स्थान नाही. भाजपाची साथ सोडतो म्हटलं तर त्यांना तेही शक्य नाही, कारण उद्धव ठाकरेंच्या सेनेत जाण्यासाठीचे सगळे दोरच त्यांनी स्वतःहून कापून टाकले आहेत. स्वतःचा पक्ष हा सत्तेविना चालवण्याची त्यांची क्षमता नाही. तेवढं मोठं त्यांचं नेतृत्व कधीही नव्हतं. त्यामुळे शिंदेंनी आज जे काही चाललं आहे ते सहज सहज मान्य करावं किंवा सरळ सरळ राजकारणातून निवृत्ती घ्यावी. या राजकीय अगतिकता त्यांच्या माथी मारण्यात आल्या आहेत. आजचं त्यांचं उपमुख्यमंत्री पद हे केवळ भाजपाच्या मर्जीवर अवलंबून आहे आणि तेवढंच आहे. भाजपा या पक्षाची कीर्ती ही लहान सहान पक्षांना संपवणारा पक्ष म्हणून देशभर आहे. आपल्या सोयीप्रमाणे त्यांनी जयप्रकाश नारायण, मोरारजीभाई देसाई, चौधरी चरणसिंग, चौधरी देवीलाल, जॉर्ज फर्नांडिस, रामविलास पासवान, प्रकाश सिंग बादल आणि नितीश कुमार यांच्यापर्यंत सगळ्यांना वापरून घेतलंय.
कालांतरानं त्यांचे पक्ष जोडून आपला पक्ष विस्तार केला हा भाजपाचा इतिहास आहे. या सगळ्या बड्या उदाहरणांसमोर एकनाथ शिंदे हे फार लहान नेते ठरतात. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक निकालानंतर एकनाथ शिंदे यांचं भविष्य काय ते पूर्णपणे ठरेल. यापुढं आपल्या स्व आपल्या स्वतःचं अस्तित्व कदाचित ते स्वतःच्या बळावर कायम राखू शकतील, पण आपल्यासोबत आपले सहकारी आणि आपला पक्ष हा मात्र त्यांना गुंडाळावाच लागेल. भाजपाच्या राजकारणात त्यांच्या पक्षाला स्थान असण्याचं कुठलंही कारण नाही. महाराष्ट्राच्या आगामी राजकारणात हे सगळं लवकरच होऊ घातलेलं आहे. होय मित्रो, एकनाथ शिंदे सध्या अस्वस्थ आहेत आणि अस्वस्थ आहेत. हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.